नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मोहनराव मदने एम एम नाना यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपनचा बैलगाडा शर्यत वनश्री केसरी पेठनाका मैदान. मित्रांनो, हा मैदान पाच पाच जून दोन हजार पंचवीस या रोजी होणार होता. मित्रांनो, हा मैदान पाच तारखेला कॅन्सल झाले आहे. पाऊस पडला आहे मैदानात, पा- मैदानात पाटी ओली झाली आहे, त्यामुळे हा मैदान कॅन्सल झालेला आहे आणि पुढं तारीख ढकलली आहे. मी तसेच म्हणजे परवा सहा जून दोन हजार पंचवीस या रोजी हा मैदान सुरू होणार आहे. तर मित्रांनो, पाटी चांगलीच आहे, पाटी फक्त ओली झाली थोडी, तर त्यामुळे मैदान कॅन्सल म्हणजे नंदीनाच त्रास न व्हावा हा मैदान कॅन्सल केला आणि तारीख पुढे ढकलली. सात तारखेला सहा तारखेला हा मैदान होणार आहे. मित्रांनो, नंदीना काही त्रास न होणार त्यामुळे हा मैदान कॅन्सल केला आणि तारीख पुढे ढकलली. तर मित्रांनो, आपल्याला या मैदानात सर्व टॉपचे नंदी बघायला भेटतील. बकासूर, सर्जा, राजा, बलमा, लखन असे सर्व आपल्या टॉपचे नंदी बघायला भेटतील आणि नामांकित नंदी बघायला भेटतील. तर मित्रांनो, या मैदानात मथुर येणार की नाही? तर मित्रांनो, काल मथुरचा कोकणात स्वागत झाला आहे. तर मित्रांनो, मथुर आणि राहुल दादा कोकणात चिपळूणच्या महाराजांच्या पाठपूजनासाठी गेले होते. तर मित्रांनो, मथुर कोकणात पहिल्यांदाच गेला होता आणि कोकणात मथुरची फॅन फॉलोइंग बी तुम्ही बघू शकता किती आहे. आणि आजच मथुर मुंबईमध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, मथुर आपल्याला सात तारखेला वनश्री केसरी मैदानात पळताना नाही दिसणार. मथुर आता सध्या मुंबईमध्ये आहे आणि लवकरच आपल्याला घाटावर बघायला भेटणार.